देव श्री गजानन, उभ्या महाराष्ट्राचं दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, या गावचं ग्रामदैवत आणि आमच्या मडगावचं ग्रामदैवत यांना वंदन करून जय श्री त्रिमुख पालखी नृत्य संघ सहर्ष सादर करत आहे पालखी नृत्य, पालखी नृत्य, पालखी नृत्य.
चला, या ठिकाणी अनेक मान्यवरांपैकी सगळ्यांचं स्वागत करत असताना सप्तर्षी कुपटेकर आपलं देखील स्वागत आहे. खास पुण्यातून आपण या ठिकाणी आलेला कुपटेकर कंपनी शुभम सावंत आपलं स्वागत आहे मंडळाच्या वतीनं. सुंदर जय श्री लोक लांजा. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी दुसऱ्या संघाचं आगमन होत असताना या पूर्वीचा संघ केवळ या पूर्वीचा या अजगर राजाचे राम श्याम या मठ लांजा या संघामध्ये मोठे झाले थोडेसे, त्यामुळे त्यांचं देखील कौतुक आहे. ते देखील या संघाचे राम श्याम उस्ताद आहेत आणि तशाच प्रकारचं प्रदर्शन या ठिकाणी करतात ते जय सिद्धुर्ग मठ लांजा. एक जबरदस्त अशा प्रकारचं मनोवेधक असणारी त्याची एक जबरदस्त एंट्री, सनईचा सूर, ढोल ताशांचा निनाद आणि लेझिम पथकावरती या संघाचं या ठिकाणी आगमन झालंय. खूप छान, खूप सुंदर. दुसरा माईक ओके ओके ठीक आहे.
रसिको, या संघाचं एक वैशिष्ट्य आहे. या संघामध्ये ताशावाल्याची जागा बघा. या संघाचं संपूर्ण नेतृत्व कॅप्टन, कप्तान हा ताशेवाला आहे. या ताशाची काठी बघा कशी वाजते आणि या पूर्ण संघ, ही स्पर्धा, हे नृत्य हा ताशेवाला आपल्या या ठिकाणी हा संघ गांगोबा देवाचे मनोभावे प्रार्थना करताना.
आणि खऱ्या अर्थानं या गांगोबाचं मनापासून स्मरण करत असताना एक ढोल ताशांचा निनाद, फटाक्यांची सुंदर अशी आतषबाजी, सनईचा सूर, हा या संघाचं जे वेगळेपण आहे. या ठिकाणी निशान नर्तक हा पाठीमागे आणि झांज नर्तक हा पुढे. ठीक आहे, हे शेवटी प्रत्येक संघावरती आहे. आणि जो नेतृत्व करतो तो अन्य संघामध्ये ढोल वादनाने सुरुवात होते. या संघाचं देखील वेगळेपण आहे ते ताशा वादनाचं, एक जबरदस्त अशा प्रकारची ताशावरची काठी.
सर, या ताशेवाल्याचं लक्ष बघा, ताशावर आहे, ढोलवाल्यांवरती आहे, सनई सूरवाल्यांकडे, आतमध्ये नृत्य सादर करणाऱ्या 12 कलाकारांमध्ये पण आहे.
आणि म्हणून सर असं म्हटलं तर की जो नेतृत्व करणारा असता नेतृत्व
पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलतोय. या ठिकाणी तोड दिलेली आहे. या ठिकाणी ताशा वाजतोय आणि हा जबरदस्त असा
जयघोष होतोय तो गांगोबाचा.
आवाज, जबरदस्त लयबद्ध असा आवाज या ढोलातून.
दिंडी चालले, दिंडी चालली ती गांगोबाच्या दर्शनाला, दिंडी चालले ती प्रेक्षकांच्या सलामीला, दिंडी चालली ती मान्यवरांच्या देखील सलामीला. खूप सुंदर. दोन नर्तक खांद्यावरती पालखी घेऊन ही सलामी दिले ती श्रीदेव गांगोबाला.
पुन्हा एकदा तोड ताशाला, कडक असं ताशा. पुन्हा एकदा अशी वेगवान चाल या ठिकाणी मारलेले आहे. ज्याप्रमाणे भिंगरी फिरते त्याप्रमाणे अशी वेगवान चाल हे जय श्री त्रिमुख मठ या संघाने. पुन्हा एकदा दोन कलाकारांनी दोन्ही बाजूला पालखीचा संपूर्ण भार आपल्या मनगटावर घेतलेला आहे. मनोभावे प्रार्थना या गांगोबा देवाला केली जाते आणि या तालावरती, या ढोलाच्या आवाजावरती आपली महाराष्ट्राची भगवी पताका आणि साजवाले या ठिकाणी नृत्य सादर करताना
एक वेगळी चाल, एक वेगळी सलामी, पुन्हा एकदा संपूर्ण भार आपल्या खांद्यावरती आणि एक वेगळ्या प्रकारची चाल, सुंदर शाबास, एक वेगळ्या प्रकारचा ठेका आणि तो ठेका या दोन्ही कलाकारांचा एक साथ, संपूर्ण पालखीचा भार खांद्यावर आणि वेगळी चाल हे परिपूर्ण करतात.
त्याचप्रमाणे या संघातील दोन कलाकार पालखीला कोणत्याही प्रकारे हाताने स्पर्श न करता त्या ढोलाच्या आवाजावरती या ठिकाणी ही चाल पूर्ण केली आहे. रसिको, या प्रत्येक चालीसाठी गुण आहे. कमीत कमी 44 चाली आपल्याला या ठिकाणी मारायचे आहेत या 20 मिनिटामध्ये. आहा, सलामी ही गांगोबाला सलामी, हे नतमस्तक या ठिकाणी हा संघ सादर करताना जय श्री त्रिमुख पालखी नृत्य संघ मठ लांजा.
आणि म्हणून मित्रांनो, आजची रात्र ही काही जागरणाची रात्र नाही, आजची रात्र आहे ती जागरूकतेची रात्र आहे, गांगोबाच्या उत्साहाची रात्र आहे आणि वर्षभराची आपल्याला प्रेरणा घ्यायची ती आजच्या या रात्रीतून. असा हा एक सुंदर महाउत्सव गाव करंबेळे आणि निमित्त आहे ते श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेली भव्य अशी जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धा. जबरदस्त विद्युत रोषणाई, सुंदर नियोजन, मालक डेकोरेटर्स यांचं संपूर्ण संयोजन आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण गावाचं या ठिकाणी असलेल्या एकी या माध्यमातून चाललेला एक जबरदस्त महा मुकाबला असेल तो पालखी नृत्याचा.
या संघाचं वैशिष्ट्य म्हणजे ताशेवाला, ताशाचा आवाज, त्यातून स्वर तालबद्ध, लयबद्ध आणि त्या ताशावरती त्याला साथ देणारे चार ढोल, सनई सूर, अतिशय सुंदर असं वाद्यवृंद या संघाचं.
कारण ज्या प्रकारे त्या ठिकाणी ताशा वाजतोय त्याच प्रकारे या ठिकाणी पालखी नाचते, त्याच प्रकारे ढोलाचा ठेका घेतोय आणि त्याला साथ देतोय तो आमचा झांज पथकाला हा या संघाचा राम आणि श्याम. आहा, क्या बात आहे, सुंदर एक वेगळेपण आहे या संघाचं. आणि म्हणून खास लांजातून आलेला हा संघ श्री जय श्री त्रिमुख मठ लांजा या संघाकडून एक सुंदर अशा प्रकारचं चाललेलं प्रदर्शन. पालखी नृत्य, कोकणातील एक जबरदस्त अशा प्रकारचा नृत्य प्रकार, ज्या मीडियानं या पालखी नृत्याला सांगा समुद्राच्या पार नेलेलं आहे त्या मीडियाचं देखील कौतुक आहे.
हॅलो. दरम्यान या ठिकाणी या स्पर्धेसाठी खास मुंबईहून अगदी जीवाचा आटापिटा करून म्हणायला हरकत नाही आमचे रवींद्र भाऊ पवार उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांचा या ठिकाणी आम्ही सन्मान करायचा आहे, कारण ते रात्री उशिरा मुंबईतून निघाले आणि शेवटच्या स्पर्धेपर्यंत आम्ही इथे पोहोचू असा त्यांचा निरोप होता आणि ते या ठिकाणी उपस्थित आहेत. नक्कीच भाऊ तुझं या ठिकाणी स्वागत आहे. मी मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं शाल श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करायचा आहे. रवींद्र भाऊ पवार. ज्या वेळेला आम्ही मुंबईमध्ये कार्यक्रमासाठी जातो त्यावेळेला ही मंडळी सदैव आमच्या पाठीशी असते. वेळोवेळी आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य यांचं या स्पर्धेसाठी लाभत असतं. आणि नक्कीच म्हणतो ना आपण, चाकरमानी देशाच्या आणि राज्याच्या कुठल्याही कोपऱ्यात असला तरी शिमग्याला धावून येतो. त्याचं एक हे उदाहरण, मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आपण पाहतोय.
धन्यवाद सर. चालू असलेला संघ जय श्री त्रिमुख पालखी नृत्य पथक मठ लांजा. सुंदर असं पुन्हा बघा या ताशावाल्याकडे बघा, त्याची नजर कुठे आहे बघा, आतमध्ये नृत्य सादर करणाऱ्या त्या बालक कलाकारांकडे आणि त्या अतिशय सुंदर असं ही चाल या ठिकाणी मारलेली आहे. पुन्हा एकदा तोड दिली जाते, ताशा, ढोल.
दोन्ही कलाकारांनी एकाच बाजूला पालखीचा पूर्ण भार आपल्या खांद्यावर घेऊन या ठिकाणी चाल पूर्ण केली. पुन्हा एकदा या संघाचे दोन मातब्बर संघ, एक वेगळी चाल, एका खांद्यावरून दुसऱ्या खांद्यावर ही पालखी घेतली जाते.
पुन्हा एकदा या ज्येष्ठ मंडळीकडून या ठिकाणी पालखी नृत्यासाठी बघूया, पाहूया एक वेगळी चाल. शाबास. संपूर्ण पालखी आपल्या खांद्यावरती आपटत आणि तेवढ्याच प्रकारचा एक सुंदर ठेका घेत एक वेगळ्या प्रकारची चाल या ठिकाणी प्रदर्शित करताना श्री प्रमुख मठ लांजा हा संघ. चला पुन्हा एकदा ढोलाची या ठिकाणी दिशा बदललेली आहे, ढोलाचा स्पीड वाढलेला आहे आणि त्यामुळे साहजिकच एक वेगळे पण या ठिकाणी पाहायला मिळते. वाव. आणि तेवढीच एक जबरदस्त अशी चाल चार कलाकारांच्या समवेत सुंदर दोघांनी घेतलेली पालखी खांद्यावरती, दोन खेळाडू त्या ठिकाणी कमरेवरती घेत आणि सुंदर अशा प्रकारचं पदलालित्य दाखवत ही संपूर्ण चाल पूर्ण करतात. आता मात्र 8 खेळाडू 10 कलाकार म्हणजे जवळजवळ सर्वच खेळाडूंचं या ठिकाणी संगम असलेला अशी एक वेगळी चाल, एकमेकांना साथ देत गांगोबाला खांद्यावरती खेळवत अशा प्रकारचा एक जबरदस्त नृत्यविष्कार. तेवढीच सुंदर साथ आहे ती निशाण नर्तकाची, झांज नर्तकाची, सनई वादक, सूर वादक आणि कौतुक आहे त्या या ताशा वादकाची. आपल्या ताशाच्या ठेक्यावरती ढोल नाचवतोय, पालखीवाल्याला नाचवतोय आणि या पालखीमध्ये आमचा श्रीदेव गांगोबा नाचतोय. वा शाबास. गती घेतली ती ढोलाने, स्पीड घेतला तो ताशाने आणि तेवढंच या ठिकाणी एक वेगळी चाल नाचवतायत ते हे ज्येष्ठ कलाकार श्री प्रमुख मठ लांजा या संघातील खेळाडू. चला पुन्हा एक वेगळेपण आणि मित्रांनो खऱ्या अर्थाने हेच कौशल्य. हा तिसरा संघ या स्पर्धेचा सुरू आहे, मात्र प्रत्येकाचा लकब वेगळा आहे, प्रत्येकाचं कौशल्य वेगळं आहे आणि म्हणून या ठिकाणी 9:45 वाजता बसलेला प्रेक्षक अजून त्याच जागेवरती खेळून बसलेला आहे. कारण एक वेगळेपण या ठिकाणी प्रत्येक संघाकडून पाहायला मिळते, एक वेगळ्या प्रकारची रंगभूषा देखील पाहायला मिळते आणि असा हा कोकणचा असलेला महाउत्सव शिमगा आणि आजची ही शिमग्यातील एक वेगळी रात्र या ठिकाणी प्रत्येकानं आपल्या मनामध्ये आणि संस्मरणामध्ये साठवतात. चांगले पंच मित्रांनो या ठिकाणी स्पर्धेला लाभलेले आहेत. स्पर्धेचं नियोजन चांगलं आहे, आयोजन चांगलं आहे. मान्यवर मंडळी आणि तमाम सगळे करपेकर आपण उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद आपण या ठिकाणी दिलात. आपल्याला देखील मनापासून मनापासून धन्यवाद. वा, एक वेगळी चाल पालखी खांद्यावरती आहे बा, कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी स्पर्श नाही आणि असं असताना देखील हवेमध्ये नाचवताना हे खेळाडू. आता मात्र वा, एक वेगळं उभा दोघा दोघांची अशा प्रकारची जोडीनं या ठिकाणी पालखी नाचवत आहेत. दोघांच्या पायाचा ठेका मात्र एकच येतोय आणि हेच कौशल्य या निमित्तानं पाहायला मिळते. आता मात्र वेगळ्याच मनोऱ्यासाठी संघ तयार होतोय. डबल एक्का लावलेला आहे आणि दोन्ही बाजूला देखील अशा प्रकारचा इशारा करतायत आणि पालखी आपल्या खांद्यावरती खेळत आहेत. एक वेगळी चाल, पालखी नृत्याचा एक वेगळा आविष्कार. कौतुक आहे या सगळ्या खेळाडूंचं, कौतुक आहे ते या पंचांचं, कौतुक आहे ते या गावाचं. आणि खऱ्या अर्थानं या गावाला जो श्रीदेव गांगोबाचा आशीर्वाद या ठिकाणी लाभलेला आहे आणि याच आशीर्वादानं हे गाव सुखानं नांदतंय. आणि मित्रांनो, आपल्याला अशाच प्रकारचं संस्कृती या ठिकाणी पुढे न्यायची आहे.
पुन्हा एकदा त्या ताशाच्या आवाजावरती या ठिकाणी दोन कलाकार. यानंतर एक जबरदस्त संघ, ज्या संघाने अनेक वर्ष रत्नागिरी, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा या संघाने आपल्या कोकणाची संस्कृती जपली, असा बलाढ्य संघ या ठिकाणी प्रवेश करणार आहे. श्री पद्मावती पालखी नृत्य पथक मार्गतामाने, तालुका चिपळूण या संघाला विनंती आहे की आपण प्रवेशद्वाराकडे यायचंय.
त्यामुळे कृपया कोणी प्रेक्षकांनी या ठिकाणी आपली जागा सोडू नका. एक जबरदस्त संघाचा परफॉर्मन्स आपल्याला या ठिकाणी सादर होणार आहे.
चालू असलेला संघ जय श्री त्रिमुख मठ अतिशय देखणं आणि आविष्कारी असं नृत्य या ठिकाणी सादर करताना क्षणाक्षणाला वेगवेगळी चाल मारून रसिकांचं मन जिंकणार हा संघ जय श्री त्रिमुख मठ लांजा या ठिकाणी तोड पडते. बघूया. आहा, एक काठी ढोलाच्या पानावरती आणि एक काठी ढोलावरती, एक वेगळं वाद्य या ठिकाणी वाजताना. आणि हा गरबा, गुजरातचा गरबा महाराष्ट्रामध्ये आणि तोही करंबळ या गावामध्ये या ठिकाणी उपस्थित सर्व रसिकांचं मन जिंकताना जय श्री त्रिमुख पालखी नृत्य पथक मठ लांजा.
वा, गरबा नृत्य झालाय, वेगळी चाल झाली आणि तशा प्रकारचं या ठिकाणी वातावरण देखील आनंदमय करण्याचा प्रयत्न आहे तो या संघाकडून पुन्हा एक वेगळी चाल घेण्याच्या प्रयत्नामध्ये. वा,
पुढचे दोन कलाकार, पालखीचं खूण आपल्या खांद्यावर, दुसरा कलाकार मागच्या बाजूला पालखीचं पूर्णपणे भार आपल्या खांद्यावर घेऊन तीन कलाकारांसह या ठिकाणी वेगळी अशी चाल पूर्णपणे यशस्वी केलेली आहे या संघाने.
आणि एक वेगळ्या चालीचा गुण देखील त्या संघाने घेतलेला आहे. साहजिकच पुन्हा एकदा एक वेगळी चाल, पायामध्ये अशा प्रकारचा वेगळा ठेका देत मठ लांजा या संघाचे सगळे खेळाडू एक अप्रतिम पालखी नृत्याचा आविष्कार.
दाखवतात आणि सर्वच रसिकांना
वाद्य बदलला, वाद्य बदलला, वेगवान असा वाद्य, हा ताशा, चार ढोल, सनई, सूर आणि धुमाकामध्ये फडकणारी आपली महाराष्ट्राची भगवी पताका. सांजवाडा हा संघ शेवटच्या क्षणाकडे जात असताना वेगवान असं वाद्य या संघाचं आणि त्या वेगवान अशा वाद्यावरती पाय थिरकताना हे 12 कलाकार. जय श्री त्रिमुख पालखी नृत्य पथक मठ लांजा.
वा, तेवढाच या ठिकाणी वाद्यानं वेग घेतला. झांज पथकाचा झांज संचालतो. निशान वादकानं गती घेतलेली आहे आणि साहजिकच त्यांना माहित आहे की या नृत्याविष्कारामध्ये काहीच मिनिटे शिल्लक आहेत आणि असं असताना वेगळे पण त्या ठिकाणी पाहायला मिळतंय.
एका कलाकाराने संपूर्ण पालखीचा भार आपल्या मस्तकावर घेऊन एक भिंगरीसारखी गिरकी या ठिकाणी मारलेली आहे आणि त्या ताशाच्या तालावरती या ठिकाणी पाय थिरकताना
एक ज्येष्ठ कलाकार जयश्री त्रिमुख मठ लांजा आणि गुडघ्यावरती देखील त्याने तशा प्रकारचा नृत्य आविष्कार दाखवलाय.
गुडघ्यावर.
वा, लाजवाब. मित्रांनो, ज्या वेळेला ही संपूर्ण पालखीचा भार आपल्या खांद्यावरती एकाकी घेऊन,
रसिको, जोरदार टाळ्या वाजवा. या कलाकाराने मानकट मांडी घातलेली आहे. पालखीचा संपूर्ण भार आपल्या मस्तकावर घेऊन ही यशस्वी चाल या ठिकाणी पूर्ण केली.
कारण आतापर्यंत कुणी या ठिकाणी मांडी घातली नव्हती, मात्र या कलाकाराने घातलेली आहे. त्या कलाकाराचं कौतुक आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या चाली पुन्हा एकदा मात्र या ठिकाणी एक वेगळा आविष्कार, दोन स्टीलच्या पेल्यावरती या ठिकाणी पाय ठेवून स्वतःला गिरकी घेत या ठिकाणी पालखी नाचवण्याचा प्रयत्न करतायत ते मठ लांजाचे हे ज्येष्ठ कलाकार. पुन्हा एकदा गप बदलले, आता पुन्हा या ठिकाणी परात आलेले आहे आणि मग याच परातीवरती श्रीदेव गंगोबाला आपल्या डोक्यावरती घेऊन नाचवताना हे ज्येष्ठ कलाकार मठ लांजा. चला पुन्हा एक वेगळी चाल. वा, माझ्या मते मानवी मनोरा मध्ये एक का डबल एक का.
डबल एक्का आणि मस्तकावरती पूर्ण पालखीचा भार.
वा शाबास.
अतिशय अवघड अशी चाल. बाप रे, काय ताकद असेल, काय हिंमत असेल, बाप रे बाप. खरंच या सर्व कलाकारांना हॅट्स ऑफ. आणि शेवटची 5 मिनिटं, जय श्री त्रिमुख पालखी नृत्य पथक, शेवटची 5 मिनिटं.
चला
आता हा संघ शेवटच्या क्षणाकडे वळताना पूर्णपणे वेगवान होणार आहे. त्या ताशेवाल्याचं, त्या ढोलवाल्यांचं, त्या सनईवाल्यांचं आता एकाग्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
रसिक प्रेक्षक आपल्याला विनंती आहे त्या
त्याच तालावरती दोन कलाकारांनी एका आपल्या हाताच्या मनगटावरती पूर्ण पालखीचा भार घेतलेला आहे आणि त्या तालावर इथे पाय फिरकताना जय श्री त्रिमुख पालखी नृत्य पथक मठ लांजा.
जिल्ह्यातील एक नामवंत संघ पद्मावती पालखी नृत्य पथक मार्गताम्हाने चिपळूण या संघाचा आविष्कार सर्वांनीच आपण पाहावा अशी आयोजकांच्या वतीने विनंती आहे.
पुन्हा एकदा तोड पडले. ताशेवाला वेगळा आवाज, त्याला साथ देत आहेत चार ढोलवाले. पुन्हा इथे ही वेगवान अशी होते. दोन कलाकारांनी आपल्या पूर्ण पालखीचा भार आपल्या हातावर घेतलेला आहे आणि हसत हसत ही चाल पूर्ण केलेली आहे.
वाव, मस्त, शाबास.
शेवटची 4 मिनिटं, शेवटची 4 मिनिटं.
मित्रांनो, अशाच प्रकारचा जल्लोष पाहिजे, अशाच प्रकारचा उत्साह पाहिजे. हे नुसती पालखी नृत्य नाही, तर या ठिकाणी मिळणारा आनंद वेगळा आहे. चाल बघा,
किती अवघड आहे बघा. त्यांना माहिती आहे जर का पालखी सरकली आपला संघ या स्पर्धेतून बाद होणार आहे. एवढी अवघड अशी चाल या ठिकाणी परिपूर्ण केलेली आहे.
शाबास. एक जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये मठ लांजा.
दोन कलाकारांनी आपल्या खांद्यावर घेतले. हा जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, काय एनर्जी आहे, किती उत्साह आहे.
हो शाबास.
सर्व रसिकांनी जोरदार टाळ्या वाजवून या सर्व कलाकारांचं अभिनंदन करायचंय.
पद्मावती पालखी पथक मार्गक्रमाने चिपळूण आपण प्रवेशद्वारापाशी यायचंय. पद्मावती पालखी नृत्य पथक मार्गक्रमाने चिपळूण आपण एवढ्या लांबून आलेला आहात, आपल्याला विनंती आहे की आपण थोड्याच वेळात या ठिकाणी प्रवेशद्वारापाशी यायचंय. हा संघ या ठिकाणी थोड्याच वेळात आपलं नृत्यविष्कार थांबवणार आहे, वेळ संपणार आहे, त्यामुळे आपण एक नोंद घ्या, वेळ काढू नका. चला. वाव, दोन खेळाडू स्वतःला गिरकी घेत आहेत आणि त्या गिरकीमध्ये पालखी फिरते. एक चांगली चाल. आता मात्र जयघोषामध्ये श्रीदेव गांगोबाचा जयघोष, भारत मातेचा जयघोष आणि त्याचबरोबर अखंड हिंदुस्थानचा जय जयकार. शाबास, वा, क्या बात है. शेवटच्या अशी या ठिकाणी जवळजवळ
शेवटची 3 मिनिटं,
भारत मातेचे तीन रंग, वरी केसरी मध्ये पांढरा, खाली हिरवा रंग, आणि असा हा प्रत्येकाला देशाभिमान वाटणारा हा प्रसंग खूप छान. आणि या भारत मातेचं देखील आपण या ठिकाणी वंदन केलंय, तिला देखील आपण नमन केलंय. चला, शेवटच्याच काही 2 मिनिटांचाच अवधी बाकी आहे, आपण नोंद घ्या.
शेवटची 2 मिनिटं, शेवटची 2 मिनिटं. जबरदस्त वेगवान संघ होताना दिसतोय आपल्याला. पूर्ण एनर्जी लावून सर्व कलाकार या ठिकाणी आपली कला सादर करताना. जय श्री त्रिमुख पालखी पथक मठ लांजा. दोन कलाकार दोन्ही बाजूला. पुन्हा एकदा तोल, वेगवान असे ताशा, वेगवान असे ढोल, वेगवान असा सनई सूर आणि झांज आणि महाराष्ट्रामध्ये भगवी पताका.
चला, वेळ जसा त्या ठिकाणी संपेल तशा प्रकारची गती वाढते. काहीच या ठिकाणी मिनिटांचा अवधी बाकी असताना पुन्हा एकदा वेगळी चाल, एक वेगळा ठेका. आता मात्र संपूर्ण संघ उठण्याच्या तयारीमध्ये दिसतोय, काही त्यांच्या मनामध्ये वेगळं दिसतंय बघा. चला, शेवटचा जवळजवळ जो वेळ शिल्लक आहे तो वेळ या ठिकाणी निश्चित निघून जाणार, मात्र तेवढीच या ठिकाणी चाल वाढणार आहे, तेवढी गुणांची कमाई वाढणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये
शेवटचे 1 मिनिट, शेवटचे 1 मिनिट.
चला काही सेकंदाचा वेळ बाकी.
पुन्हा एकदा शेवटचं मिनिट आणि हा वेगळा संघ असा होताना अशी गाडी या ठिकाणी पूर्ण करताना जय श्री त्रिमुख पालखी नृत्य पथक मठ लांजा. काही शेवटचे क्षण असताना सर्व कलाकार पालखी भोवती या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. पाहूया पूर्ण कशाला
सर्व कलाकार
पूर्ण आपल्या गंगाधर देवाचं मनोभावे या ठिकाणी असताना अतिशय सुंदर असं देखणं कलाविष्कार.